चिकू चिकू चिकू, काय घेतलं? हा आहे ना, हळूहळू तोंडात घालायचा. चवदार आहे ना, काही चवदार लागतो ना. गधडा गधुला. अरे बापले, मम्मीपासून लांब जायचं, मम्मी बरोबर बिलकुल नाही जावं. मम्मी इकडं चालली ना, मग श्री तिकडं. पकडू पकडू पकडू, तुला पकडू का मी? ए Shri, no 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 no. भेटलं किती आगाव आहे, आगाव. असं मारू का तुला? हा दगड गोळा करून तोंडात घालतो. 2 दिवसच झालं पाऊस नाही. श्री पकडू का रे श्रीला? पकडू पकडू पकडू, पकड लिया. हॅलो कर ना, हॅलो हॅलो कर. हॅलो हॅलो मामाची बाला. लय आगाव आहे, कसं पळत आहे. तुरुरुरु. आज बेडवरच्या गाद्या सगळ्या साईडला काढल्यात. शेजूचा काय अभ्यास चाललाय आणि थोडा हवेला ठेवल्यात इकडं. दोन्ही पण साफ वगैरे करून त्याचे कवर टाकलेत, दहीला धुवून वगैरे काढून ठेवलेत. आता आपल्याला परत लावून घ्यायचेत सगळे. आणि ह्या पहिले शेजलला बाहेर काढायचं, जाऊन बसलीये.
Certificate.
ये किसके लिए?
Drawing competition and drawing competition.
अच्छा.
अँकरिंग का दिखा मुझे.
And anchoring for Hindi Diwas.
अच्छा, तुला करायचंय का अँकरिंग?
दिखा मुझे एंकरिंग.
जाओ.
हा,
ये मैं पढ़
लईच शेजू, तू लईच ही आहे. अजून एक ट्रॉफी झाली.
हमारे पास ट्रॉफी का कलेक्शन है.
हे पूर्ण ट्रॉफीचं भरलं पाहिजे.
हाँ.
हे मेडल भेटलं सेजूला, ही ट्रॉफी.
अगर तो
इसमें से कौन सी वाली ट्रॉफी सेजू को मिली है?
वो छोटी वाली, थर्ड.
थर्ड प्राइज वाली.
फर्स्ट.
एक फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि ही सेकंड.
सेकंड.
बहुत ही बढ़िया.
मेरे पास बहुत बहुत सारे वो है.
वो नहीं है, वो खुली जगह पे ही जाता है.
मेरे पास वो बहुत सारे हैं मेडल्स. एक तो एग वाला कौन सा था?
सेजू ने देखा, ऐसा मुंह किया था ऐसा. सेजू, बघ तुझ्या बेडचं मी आज काय केलं सफाई.
खाने. मेरे पास अभी एक दो गुड न्यूज है.
दिखाओ जल्दी से.
Trophy and certificate, drawing competition.
आणि बॅड न्यूज काय होती?
कुछ नहीं, मैंने तो ऐसे बोल दिया.
ऐसे बोल दिया.
हाँ,
मैं मम्मा को उल्लू बनाती है ना तू.
देना मुझे, दिखा.
ये ट्रॉफी का कलेक्शन है.
ट्रॉफी दिखा.
And second news is I have this.
हमको कॉम्पिटिशन.
अशीच पढाई करायची. हे काय आहे तुला?
ये एंकरिंग के लिए मेरे को मिला पूरा
अच्छा, आता तू अँकर बनणार.
anchor.
Good, very nice.
I have mic and the table. 14 सितंबर 1949 को भारतीय,
छान ट्रॉफी.
देखो देखो, एंकरिंग का इतना होता है इतना.
इतना बड़ा मेरे को कुर्सी में खड़े रह के बोलना पड़ेगा.
तू खुर्ची में खड़े रह के बोल लेना.
14 सितंबर 1949 को भारतीय संविधान सभा.
हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर इथं श्री सेजूचं चाललं होतं, एक रील होती ती काढायचं आणि चाललं होतं दोघींचा डान्स वगैरे. तर चला, आम्ही आलो आहोत गावाकडून, 8 दिवस झालं आणि हळूहळू मी गावाकडची व्हिडिओ मुंबईला आल्यावर अपलोड करत होते. फायनली सगळे व्हिडिओ संपले आणि शेवट आता हा व्हिडिओ मी अपलोड करत आहे मुंबईला आल्यानंतर डायरेक्ट. कारण कसं आहे ना, माझ्या मोबाईलमध्ये खूप जास्त व्हिडिओ वगैरे झाले होते आणि ते मला नाही का लॅपटॉपमध्ये टाकायचे होते, तर त्याच्यासाठी नाही का जागाच नव्हती व्हिडिओ काढायला. त्याच्यामुळे मी 8 दिवस काही व्हिडिओ काढले नाही.
जे होते तेच व्हिडिओ मी अपलोड करत होते हळूहळू. आणि फायनली आज शेवटचा दिवस आहे गणपती बाप्पा उठण्याचा. हा पण थोडासा लेटच झालेला आहे टाकायला, थोडासा म्हणजेच खूप जास्त लेट झालेला आहे टाकायला. तर आमच्या सोसायटीमधील हा गणपती विसर्जनाचा कार्यक्रम चालू होता आणि सगळेजण चाललं होतं डान्स वगैरे. श्री घरात खूप घाबरत होता कारण फटाक्यांचा पण आवाज खूप जास्त येत होता आणि डीजेचा पण आवाज येत होता आणि पाऊस चालू होता. एवढ्या पावसामध्ये सगळे छत्र्या घेऊन मस्त डान्स चालला आहे. आणि हे पासई आणि शेजू दिसत आहे नाही तर त्या पण डान्स करतात. त्यांचं पण गेल्या होत्या ते सकाळ दिवसभर आज खुश होत्या की विसर्जन आहे आणि सुट्टी होती स्कूलला, त्याच्यामुळे त्यांचं पण मस्तपैकी एन्जॉय करायला त्या पण गेल्या होत्या. आणि कालच आमच्या विसर्जनाच्या एक दिवस आधीच आमच्या इथं महाप्रसाद पण होता गणपती बाप्पाचा आणि तो पण आम्ही गेलो होतो. तर भयानक महाप्रसादाच्या दिवशी पण भयानक पाऊस चालू होता. आज तरी थोडा थोडा झिमझिम चालू आहे, पण काल खूप जास्त पाऊस होता. तर आम्ही महाप्रसाद घेतला आणि प्रत्येक जण आपापल्या घरी जाऊन खात होतो आणि झाल्यानंतर त्या प्लेट वगैरे त्यांच्या नेऊन देत होतो असं. आणि इथं पहा सगळं आज तर नाही का एवढं 2-3 आमच्या कॉलनीमध्ये वेगवेगळ्या कॉलनी आहेत, तर 2-3 वेगवेगळे गणपती होते आणि कंटिन्युअसली ते चालूच होतं. आणि इथं श्रीचं घरामध्ये तर एवढी मस्ती चालू होती, त्याची पण मस्ती घरात चालू होती. तो खाली गेला की रडायचा आणि वरती नाही का मस्त घरात डान्स करत होता गाण्यांच्या आवाजाने, त्याला जास्त आवाज नको होता. तर हे म्हणले चल पाहायला, पण श्री काय ऐकत नव्हतं श्री, त्याच्यामुळे मी काय गेले नाही खाली. थोड्या वेळाने ते गेले आम्हाला घेऊन दोघांना पण. आणि पाहू शकताय मस्तपैकी एवढे सगळे लोक एवढ्या पावसात सुद्धा सगळेजण गोळा झाली होती खाली. खरंच खूप छान वाटत होतं, पण बाप्पा जाणार आहे ह्याचं थोडंसं वाईट वाटत होतं. खूप रोज रोज आरती वगैरे हे ते गावाकडे गेलो होतो तिकडे पण खूप छान वाटलं. लक्ष्म्या होत्या 3 दिवस आणि असं वाटलं की गावाकडंच म्हणजे नाही का अजून 2-4 दिवस राहावं, कारण खूप जास्त गेल्यानंतर तिथं काम वगैरे असतं, कारण घरातलं लक्ष्म्याचं हे ते रानातली पण कामच असतात तिथं. त्याच्यामुळे नाही का शांत बसून बोलायला बिलायला भेटलंच नाही कोणाबरोबर. आणि चला इथं श्रीचं बघा, घरात शांतपणे डान्स चालला आहे, पण बाहेर काही जायचं नाही त्याला. तर मी घरातला स्वयंपाक वगैरे आवरला आणि स्वयंपाक फक्त आम्ही दोघंच होतो जेवायला, सई आणि सेजू त्यांच्यासाठी तर खाली त्यांना जे देणार होते काहीतरी खायला, त्याच्यामुळे ते तिकडं डान्स वगैरे केला आणि तिकडंच खाल्लं त्यांनी, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी काही बनवलं नव्हतं. आणि श्रीला पण मस्त खाऊ पिऊ घातलं, त्याचा काही डान्स थांबना, किचनमध्ये डान्स, बेडरूममध्ये डान्स, हॉलमध्ये डान्स चालूच होता कंटिन्युअसली, कारण एक झाला की एक गणपती येतच होता.
कसे वाटले गावाकडचे व्हिडिओ ते मी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कसे होते गावाकडं मस्त मस्त छान छान व्हिडिओ मी शूट केले, जेवढा मला टाईम भेटला तेवढा तेवढा, किंवा मुलींना सांगितलं शूट वगैरे करायला थोड्याफार नाही का, त्यांनी पण केलं. आणि गावाकडं खूप मस्त वाटतं खरंच. आता दिवाळीला गेल्यानंतर आणखी आपण असेच छान छान व्हिडिओ गावाकडचे पण शेअर करू. तर कालचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवलं आमच्या भाऊजींनी जो साप पकडला होता तो साप बिनविषारी होता, त्याच्यामुळे त्यांनी पकडला होता. आणि तो साप होता, नाग वगैरे काही नव्हता, त्याच्यामुळे त्यांनी पकडला आणि एका भरणीत भरून बघितलंच होतं तुम्ही व्हिडिओमध्ये, तो भरणीत भरला आणि लांब नेऊन सोडून दिला त्याला. आणि ते भरणी पण तिकडे टाकून दिली होती, ती परत आणली नाही घरी. आणि अशा पद्धतीने त्या सापाचं म्हणजे नाही का आम्ही सोडून दिला, मारलं वगैरे नाही. नाही तर शक्यतो भाऊजी नसते ना, त्याला कोणी ना कोणीतरी मारलंच असतं. कारण आमच्या इथं खूप सारखे सारखं साप निघतात, कोणी ना कोणी मग ते डायरेक्ट मारतं. आणि कसं आत्ता पावसा पाण्याचे सारखं इकडून तिकडून साप निघत राहतात आणि घराकडच्या दिशेनेच येतात ते. आणि त्याच दिवशी इंचू पण निघाला घरामध्ये आमच्या, म्हणजे नाही का एका दिवशी साप विंचू, विंचू तर खूप भीती वाटते, ते दिसत पण नाही, कोणाचा पाय वगैरे पडला की लगेच त्याच्यावरती तो डंक वगैरे मारू शकतो. आणि प्रत्येक वेळेस घरी गेलं ना एक ना एक एक मागच्या वेळेस गेलो तर 2-4 साप निघालेले, एकदम छोटे छोटे सापाची पिल्लं होती ती 2-3, मग कुठेतरी आमच्या आसपासच घातली असतील. आणि ते बरोबर यायचे नाही दिसले ना मग त्याला दर सोमवारी तो निघायचा. अशा पद्धतीने आमची तर म्हणजे नाही का साप हे ते निघतात, कारण शेतात घर असल्यावर, शेतातच घर आहे आमचं, त्याच्यामुळे ते कंटिन्युअसली काही ना काही साप वगैरे चालूच असतं. घरात निघायचं, विंचू वगैरे भीती वाटती लहान मुलांना संध्याकाळी घराबाहेर जाऊ देऊ वाटत नाही. चला, कसा वाटले हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा.
श्री डान्स कर बाळा.
शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मी कधी नाचले? तुम्ही नाचा मग मी नाचते. आज दबून झोपणार बघ पिल्या.